नमस्कार मंडळी, आपण दर दुसरा उन्हाळा आला की म्हणतो की नाही की ह्या वर्षी मी उन्हाळ वाळवण करणार नाही का, तर माझं गेल्या वर्षीचे डबेचे डबे भरलेले आहेत. पण इथून पुढं तुम्ही म्हणू शकणार नाहीत का, तर आज आपण अशी रेसिपी पाहणार आहोत की तुमचं कितीही शिल्लक असेल उन्हाळ वाळवण तर तुम्ही ते जुनं संपून नवीन तयार करायला घेताल अशा पद्धतीचा हा पदार्थ आहे. आणि या एकादशी उपवास कोणताही असू द्यात, महाशिवरात्री, त्याच्यासाठी आपण हा छान असा पदार्थ पाहणार. आता इथं आपण शिल्लक पदार्थामधलीच थोडी चकली, थोडी साबुदाणा पापड घेणार आहोत. तुम्ही इथं भुग्याचाही वापर करू शकता. भुगे म्हणजे तुकडे तुकडे झालेले पदार्थ असे असतात, खूप शिल्लक असतात. पापड्या असेल, कोणताही उपवासाचा पदार्थ तुम्ही याच्यामध्ये मिक्स करू शकता आणि शिल्लक ठेवायचं नाही. असे पदार्थ करून हे असे जुने पदार्थ संपवायचे. हे असं घेतलेलं आहे मी दोन चार चकल्या, दोन चार पापड्या आणि एक छोटी वाटी भगर घेतलेली आहे, धुवून अशी भगर घेतलेली आहे मी. आता हे सगळं आपल्याला एकत्र करून पाच ते दहा मिनटं, जास्त पापडी चकली भिजवायची नाही, जास्त म्हणजे त्याचा गाळ होईल असं थोडंसं छान मुरली की त्याच्याबरोबर भगरही मुरली जाते. पाच ते दहा मिनटात भिजलं जातं हे सगळं. हे असं पाणी टाकून आपल्याला भिजत घालायचं आहे पाच ते दहा मिनटं आणि हे जास्तीचं पाणी पण आपण पुढं त्याचा वापर करणार आहोत. आता या त्याच्यासाठी मी एक बटाटा असा सोलून घेतलेला आहे. एक बटाटा पुरे होतो एवढ्या पदार्थासाठी. आणि हे बारीक किसणीनं किसून घ्यायचं आहे. बारीक, मोठं घ्यायचं नाही, मोठं परत शिजताना लवकर शिजत नाही, त्यामुळे बारीकच करून घ्यायचं हे. आणि असं छान पुन्हा आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. आणि एका मोठ्या वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि त्याच्यात हे आपण किसलेलं बटाटा आहे त्याच्यात टाकायचं, म्हणजे त्या बटा किसाला पण मिठाची चव येते. ते पण एक पाच एक मिनटं असं पाण्यात ठेवायचं आहे आपल्याला आणि झाकून ठेवायचं थोड्या वेळ असंच. मग सगळं मुरल्यानंतर परत काय करायचं, आता हे आपलं पाच ते दहा मिनटं झालेलं आहे, भिजलेत छान अशी पापड्या चकल्या अशा. तुम्ही तुकड्याचा इथं छानपैकी वापर करू शकता शिल्लक राहिलेल्या गेल्या वर्षीच्या, पण मी असं आहे ते घेतलेलं आहे. आणि याच्यावरचं सगळं पाणी काढायचं, अलगद काढायचं. या पाण्याचा परत पुढं वापर करूयात आपण. मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, छोटं घ्या मोठं घ्या, आणि त्याच्यामध्ये मिरच्या टाकायच्यात आवडीनुसार. तुम्ही लाल तिखट याचा पण वापर करू शकता, अद्रक तुमच्या उपवासाला चालत असेल तर त्याचाही वापर करू शकता. हे भिजलेलं सगळं त्याच्यामध्ये टाकायचं, थोडंसं मीठ आणि जिरे पण टाकायचं त्याच्यातच, म्हणजे छान सगळं मिठानं चव येते. आणि शेंगदाण्याचं कूट दोन मोठे चमचे घेतलेलं आहे. शेंगदाण्याच्या कुटानं आपल्याला या पदार्थाला छान टेस्ट येते. आणि थोडंसं दोन मोठे चमचे दही घ्यायचं आहे. हे सगळं आपल्याला छान सरबरीत असं बारीक करून घ्यायचं आहे. बारीक, जास्त मोठं ठेवायचं नाही, अशा पद्धतीनं बारीक करायचं. आणि लागल तसं थोडंसं पाणी, जर तुम्हाला जास्त घट्ट वाटलं तर त्याच्यात एक दोन चमचे पाण्याचा वापर करू शकता. आता इथून पुढं आपल्याला याचं थालीपीठ लावून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पातळ असे डोसे वगैरे करायचे असेल तर याच्यामध्ये पाणी टाकू शकता तुम्ही. आता तवा आपला गरम झालेला आहे. नॉनस्टिकी घ्या, म्हणजे चिटकणार नाही. आणि छान तूप लावून घ्यायचं आहे. तूप थोडंसं जास्त लावलं तरी छान टेस्टच येते. आणि त्याच्यावर हे असं आपलं बॅटर टाकून घ्यायचं आहे. बॅटर पूर्ण असं पसरवाय पसरवायचं. तुम्हाला जाड जेवढं पाहिजे असेल, पातळ जेवढं पाहिजे असेल त्या पद्धतीनं. मी थालीपीठ करायले म्हणून थोडंसं जाड ठेवलेलं आहे. आणि हे असं भाजल्यानंतर खूप छान होतं. आता हे आपण किसलेलं बटाटा आहे ते छान पाणी त्याच्यातलं पिळून घ्यायचं आहे. पाणी ठेवायचं नाही त्याच्यामध्ये थोडंही. आणि वरून सगळीकडं पसरवून घ्यायचं आहे. हे यानं खूप छान टेस्ट येते थालीपीठाला. असं वरून लावलेल्या ह्याची वेगळीच चव येते. आणि हे असं आपल्याला सगळं लावून घ्यायचं आहे. आणि दोन मिनटं तरी त्याच्यावर झाकण ठेवून ते शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं जाड असल्यामुळं थोडंसं शिजवायचं आणि खाली चिटकत पण नाही. अशा पद्धतीनं हे दोन मिनटं झाकून ठेवल्यानंतर आपलं लगेच उलटतं आणि उलटून परत आपल्याला ते दुसरी बाजू छान लालसर खरपूस होईपर्यंत भाजायची आहे. वेळ असेल तर तुम्ही स्लो गॅसवर ही छान खरपूस भाजून घेऊ शकता. हे बाहेरून क्रिस्पी छान होतं, हे दोन्ही दोन्ही साईडनं मस्त होतं. अशा पद्धतीनं हे छान म मंद गॅसवर भाजून घ्यायचं. आणि हे आपसं आपलं थालीपीठ उपवासासाठी शिल्लक पदार्थापासून छान तयार झालेलं आहे. असे कोणतेही पदार्थ शिल्लक राहिले तर असं छान होतं हे उपवासाचं थालीपीठ. या उपवासाला महाशिवरात्रीला नक्की करून बघा. हे पोटभरीचं आहे आणि मुलांनाही खूप आवडतं हे असं वेगळं काहीतरी. दह्याबरोबर बटाट्याच्या भाजीबरोबर खूप सुंदर लागतं हे थालीपीठ. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रमैत्रिणीमध्ये तुमच्या शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूयात अशा छान छान रेसिपीजमध्ये. धन्यवाद.